ओके, दिसली दिसली दिसली, बघा बघा बघा. आपण तीन काढूयात. अजून एक. नमस्कार मंडळी, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज पण आपण आलो आहोत परत पुन्हा एकदा fishing साठी. तर कारण असं की ना आपल्याला एक तांबोशी काढायची, कारण आपल्याला भरपूर आवडते ती आणि ती काय आपल्याला अजून मिळाली नाहीये. तर आपल्याला एक मासा मिळाला तो खूप सारा आणि दुसरा मिळाला तो पण बऱ्यापैकी मिळाला, म्हणजे काहीतरी वेगळं पण मिळालं आणि ठीक आहे मासा. पण आपल्याला भरपूर तांबोशी आवडते, तर तांबोशी काढायचं म्हणजे डोक्यातच आहे. त्यासाठी आपण येणार, तांबोशी जिथपर्यंत भेटणार नाही तिथपर्यंत येणार आणि भेटली तरी पण येणार. तर हे थोडंसं खाऊन घेतो आणि नंतर सेटअप रेडी करतो पटापट आणि मग fishing ला गेल्यावर तुमच्याशी भेटतो. तर बहुतेक आज आहेत ना आपले वाडीतले अजून 2-3 जण भाऊ काका वगैरे यायचे आहेत. जर ते लोक आले ना तर त्यांचे पण आपण शूट घेऊयात, कारण ते पण इथले रेग्युलर मेंबर आहेत. तर पटापट आहे ना तुम्हाला भेटतो मी आता हे खाऊन झाल्यानंतर. मित्रांनो, आपला सेटअप आपण रेडी केला आहे आणि आपण याला आपलं नेहमीप्रमाणेच लावलेला आहे मागून. तर पटापट घरी टाकूया समुद्रामध्ये, बघूया काय भेटतंय आज आपल्या घरीला आणि आपल्याला पण. तर बघा, थोड्या वेळाने भेटतो तुम्हाला परत. तर तुम्हाला ना मासा लागल्यावर परत भेटतो मी. थोडंसं आता मला इथे कॉन्सन्ट्रेट करावं लागेल, थोड्या वेळात भेटूया मासा लागला तर लवकरच. तर मित्रांनो, आपण दुसरीकडे चाललोय. तर झालं असं की आपल्यासोबत जे आपले भाव येणार होते ना वाडीतले, ते आलेत, पण ते बघा, ते आहेत ना एकदम त्या साईडला आहेत पुढे, एकदम तिकडे. तर तिकडे जाऊयात. त्यांनी पण फोन केला आणि बोलला तिकडे ये, तर आपण तिकडे जातोय आता. आपण आता इकडे होतो थोडा वेळ त्या दिवशी जागेवर, तर आपण आता त्या बाजूला जाऊयात जिकडे सगळेजण आहेत. तर पटापट तिकडे जाऊयात, मग तिकडे भेटूयात. तर ना हे बघा, सगळी मंडळी भेटलेत आपल्याला. हा मुन्ना, अनिकेत, लाडाने मुन्ना म्हणतो ना, लाडा नको म्हणू. आणि हा इथे अमोल, काही दिसत नाही, हा काळोख येतात. थांब वाईट पुढे.
हा अमोल, हा आपला धम्मदीप, हा बाळा पाठीमागे निळ्या टी शर्ट मध्ये, आणि तिकडे काका आहेत, ते काका आहेत आमचे. आणि आणि एक काका आहेत, तुम्हाला बोललो होतो ना पोलीस पाटील, त्यांचा अनुभव खूप चांगला आहे मासेमारीमध्ये. ते गाडी लावून येत आहेत. तर पटापट आता आम्ही सगळा सेटअप लावतो तिकडे, रेडी करतो आणि त्यानंतर आहे ना मासा भेटल्यावर तुम्हाला भेटतो. खायची आधी
चायना आहे.
चायनाचा आता स्कॅन करू लागत त्याला.
कामा फियू काढता तो यो.
काय काय हे काय आता रे.
कामा फियू. मध्ये चायनात गेलेलो.
तर आपल्या ब्ल्यू वगैरे आहेत ना आपल्या गाड्या तिकडे त्या बाजूला आहेत. तर जाऊया पटापट, सेटअप रेडी करूयात. मी तर सेटअप रेडी केला होता तिकडेच त्या बाजूला होतो तेव्हा. मित्रांनो आपण ना येताना तुम्हाला माहिती आहे गरीला लावायला ना जे बेट आणलेलं ना ते आपण बाजारातून आणलेलं. तर आता एक नवीन प्रकार दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्यामधून. हा भाऊ आहे ना आता इथलं लाईव्ह बेट पकडणार आहे समुद्रावरच. तर आमच्या इथे त्याला ना घोंगटा बोलतात, काही ठिकाणी त्याला मांडवळे बोलतात. तर बघतोय कुठे आहेत ते, कारण ते पाण्याखाली इथे असतात. थोडंसं पाणी गेलं ना खाली की आपल्याला दिसेल लगेच. तर इथे दिसली आहेत भावाला घोंगट कुठे आहेत ती, ती ना वाळूमध्ये असतात. हे बघा आता जाऊन लगेच हा पकडेल. ओके दिसली दिसली दिसली. हे बघा बघा बघा, हे बघा अशी माती उचलून घ्यायची, एक नंबर. तर हे बघा या वाळूमध्ये अशी ती लपलेली असतात पाण्याखाली. हे बघा हे बघा अशी काय दिसतात. तर एक नंबर अमोल, एक नंबर, तुझ्यामुळे माहिती मिळाली. तर आता आपण ही परत जमा करूयात आणि आपल्या गरीला लावूयात. तर तुम्हाला आता मी गरीला कशी लावतात ना ते पण दाखवतो आणि लावल्यावर कसे दिसतात ते पण दाखवतो. तर तुम्ही आताच बघितलं की आपण घोंगटा पकडली ना तर ती कशा प्रकारे लावतात ना हे ते तुम्हाला दाखवतो. हा बघा तोच भाऊ घोंगटा लावतोय, म्हणजेच मांडवळे. तुम्हाला मगाशी सांगितलं मी दाखवले कसा लावतात ते बघा. हे आपण बेट समुद्राकडूनच घेतलंय आणि परत समुद्रातला मासा पकडायला त्याचा वापर करणार आहे. तुम्हाला जवळून दाखवतोय बघा.
दाखव कशी लावले ती, ती दाखव ती कशी लावलं, कशी दिसतात घोंगटा. हे बघ, असे असतात एकदम लाईव्ह बेट, आताच पकडलेलं फ्रेश असं. तर आता ही घोंगटा लावून आपण परत fishing करूयात, बघूयात घोंगटा लावून काय फरक पडतो का आपल्या fishing मध्ये. तर मासा भेटला की तुम्हाला मी लगेच दाखवतो कॅच झाल्यावर. तर मित्रांनो, बऱ्याच वेळानंतर मासा कॅच झालाय. जवळजवळ बघा आता अंधार झालाय. आपण दुपारी 3 वाजता आलो होतो. तर हा बघा कालचाच घनघट आमच्या इथे त्याला ना आता मला एक नवीन नाव कळालंय, त्याला गण्या असं बोलतात. तर हा बघा तो मासा खूप वेळानंतर कॅच झालाय आपल्याला. म्हणजे दिवसभरात एक मला सापडला आणि एक धम्मदीपला सापडलाय. तो मी तुम्हाला दाखवेनच. तो मगाशी आपण शूट नाही केला कारण तो सेम पाकड होता म्हणून. पण हा मासा आपल्याला भेटलाय जो की नवीन आहे आपल्यासाठी, म्हणजे हा बघायला छान वाटतोय. तर आता पटापट याला हुकमधून काढूया आणि परत थोडंसं याला घरीला चारा लावूया, कारण चारा पण सगळा संपलाय. तर परत एकदा टाकून बघूया, अजून एखादा भेटला तर. तर पुन्हा भेटूयात मासा भेटल्यानंतर. तर मित्रांनो, आपण फायनल आता घरी चाललोय, पण आपल्याला आज हे 3 मासे काय झालेत हे तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आता पाठच झाले असतील. हे आहेत 2 पाकाट, त्यापैकी एक धम्मदीपला सापडला आणि एक मला सापडला आता लास्टला. तर आणि हा मासा तुम्हाला मगाशी सांगितलं ना की हा गरगट आहे, तर हा गरगटा नाही आहे, ह्याला रांगोळी बोलतात आमच्या इथे. तर हा एक नवीन मासा कॅच झाला आहे, म्हणजे आता नवीन मासे आपल्याला भेटतायत. तर बघूयात आपण किती अजून आपल्याला नवीन मासे भेटतायत. तर मित्रांनो, आपण आपल्या नेहमीच्या जागेवर आलो. हे बघा आपली ब्ल्यू पण इथे आपण पार्क केली आहे. मग आपण परत fishing करायला आलोय. तर ना आता संध्याकाळी परत ना माझे अजून एक दोन भाऊ यायचेच वाडीतले, ते पण आले की मग अजून आपल्याला फिश बघायला भेटेल, कारण त्यांना अनुभव खूप चांगला आहे, त्यांना मासे भेटतच भेटतात. तर भेटूयात आता थोड्या वेळानंतर. आता मी घरी टाकतो पटापट पाण्यामध्ये, मासा भेटला की तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता मी ना घरी टाकले पाण्यामध्ये, तर थोडा वेळ थांबावं लागेल आणि थोडा वेळ कॅमेरा तर चालू ठेवू शकत नाही. तर आता कॅमेरा कट करतो आणि थोड्या वेळाने जेव्हा मासा भेटेल तेव्हा तुम्हाला भेटतो. पण तुम्हाला काय मध्ये व्यत्यय येणार नाही, तुम्हाला कंटिन्यूस व्हिडिओ दिसणार आहे. मित्रांनो आहे ना, तुम्हाला बोललो होतो ना आपला भाऊ येणार आहे एक, तर तो पण आलाय आणि त्याचा एक मित्र म्हणजे आमचाच एक अजून शेजारच्या वाडीतला एक मित्र पण आलाय. तर भाऊ हा बघा इकडे पाठीमागे घरी टाकतोय. त्याला ना भरपूर अनुभव आहे, त्याने भरपूर म्हणजे भरपूर मासे काढले तिथून. तर त्याच्याशी पण थोडंसं बोलूया, बघूया त्याचा अनुभव ऐकूयात त्याच्याचकडून थोडासा, आपल्याला पण काहीतरी मिळाला तर मिळेल माहिती आपल्यासाठी गरजेची असेल ती.
विचारता.
कोणा बाळा पण जरा थांब. तर हा आहे बाळा, आम्ही याला बाळाच म्हणतो, त्याचं नाव आहे मनोज. तर ना हा इथे म्हणजे एक्सपर्ट म्हणजे एक्सपर्ट, त्याला भरपूर माहिती आहे कुठे मासा भेटेल कुठे नाही भेटेल. त्याने काढलेत पण भरपूर मासे इथून. बाळा खायचे खायचे काढलं मासे तू बोल भाई.
कोकर, तांबोशी, वागळा.
तर कोकर, शेंगटी, वागळा सगळ्यात मोठं माहिती का? मोठं मासा खायचं तांबोशी किती किलोचे? 7 किलोची तांबोशी काढली सगळ्यात मोठी. कोकर 3 किलोचा, भरपूर मोठे असतात. काही ती काढलं ह्याची ह्याच जागी काढली आहे तांबोशी त्याने 7 किलोची. तर तुम्ही सांगा आपण किती किलोची काढूया. <laughs> तर पटापट मी पण आता एक घरी टाकतो आणि थोड्या वेळाने तुमच्याशी भेटतो, बोलतो, वार्तालाप करूया थोड्या वेळातच. त्यामध्ये झालं असंही ना, आपल्याला कॅमेरामन जो आहे त्याच्याकडे पण आता वेळच वेळ आहे, कारण धम्याने काय केलंय, घरी फेकताना आहे ना साव बरोबर गुंडाळला नाही, तर त्याने गरी तोडून टाकली. जे आपले शिशे होते ना ते गेले आतमध्ये समुद्रात. तर गरी परत बनवायला लागणार आहे, धम्याकडे होती ती. तर आता कॅमेरा देऊयात धम्याकडे आणि आपण परत लागूयात आपल्या कामाला. हो हो. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं मासा बाहेर खेचताना बाळाने एका वेळी 2 काढले, एक आपलं वाघळी काढली आणि एक आहे ती गरगटा. तुम्ही पण पहिल्यांदाच बघितलं असं एका वेळी 2 मासे ॲट अ टाइम आलेत लांबारीने.
चार चार पण येतात एकदम.
त्यावेळी चार चार पण येतात. बाळा काढतो, तुम्हाला बोललेलो बाळा आहे तर बाळामुळे तुम्हाला मासे बघायला भेटतील. तर आपण पण आता फेकूयात आपली ही लांबारी, बघूयात आपल्याला पण जर यश लागलं असं.
अरे लाव त्या का लाव आहे का?
बाळाला 2 आलेत, आपण 3 काढूयात. तर मित्रांनो आपण आहे ना आता दुसऱ्या जागी चाललोय, कारण मागच्या जागी ना भरपूर आपल्याला एकच प्रकारचा मासा भेटतो, तुम्ही बघितलं असेल. तर बघा सगळी मंडळी थोडस जरा दुसऱ्या साईडला जातात, तिकडे जाऊन जर आपल्याला कदाचित दुसरा मासा भेटला तर मिळेल, कारण एक मासा बघून बघून आता कंटाळा पण यायला लागला. तर हा आहे आपला सुंदर बीच. हे बघा खूप मस्त वातावरण झालंय, संध्याकाळ तर झालीच आहे पण वातावरण इतकं छान झालं आणि इतका वारा सुटलाय ना, खूप भारी वाटतंय. म्हणजे फिरण्यासाठी पण एकदम भारीच आहे आपला बीच.
तर पटापट आता एक 15-20 मिनिटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास आपण थांबूयात, घरी टाकून बघूयात. जर काही नाही भेटलं तर आपण आता सरळ घरी जाणार आहोत थोड्या वेळानंतर. तर तुम्हाला भेटतो मी एक थोड्या वेळामध्ये. पटापट सेटअप आता परत रेडी करतो इथे. सेटअप इथे परत हलवल्यामुळे परत त्याचं आता रेडी करावं लागेल मला. मित्रांनो, हा बघा, हा मासा मी कॅच केला आता आणि त्याच्या जस्ट अगोदर 2 मिनिटं अगोदर ह्या भावाने, बाळाने हा बघा हा गरगटा कॅच केला. साईज बघू शकता, म्हणजे त्याच्या साईज नुसार त्याने पकडलाय आणि माझ्या साईज नुसार मी पकडलाय गरगटा. तर पटापट आता हा हुक मधून काढूया आणि परत ट्राय करूया मासा अजून भेटतोय का. त्यानंतर गरगटा, अजून एक गरगटा. जागा बदलली पण मासे पण बदलले. तिकडे पाकाट, तिकडे घरगटे. पटापट आता याला पण खूप मधून काढतो. तर मला वाटतं आपण आता घरी जायला तयार आहोत. तर अंधार पण झालाय, घरी जाऊन कामं पण करायची आहेत. तर पटापट काढतो ह्याला मधून आणि नंतर तुमच्याशी बोलतो. तर मित्रांनो, हे बघा, आज एवढे आपण मासे कॅच केलेत. तर हा आहे ना, हा बाळाने कॅच केलाय, पण तो खुश होऊन म्हणाला की तू घेऊन जा, मोठा मासा त्याला भेटलेला. तर एवढे बाकीचे सगळे आपण कॅच केलेत. तर आता आपण घरी चाललोय. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करतोय मी. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक देखील करा. तर पुन्हा भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.